नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी रवा ढोकळा करणार आहे. त्यासाठी एक वाटी रवा घेतलेला आहे. हे रवा जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीकही नाही, त्याला मी चाळून घेतलेला आहे. त्यासाठी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. तर हे सगळं दही मी आता ह्यात वतून घेणार आहे. हे आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे. दही किती घट्ट पातळ त्याच्यावर आपल्याला ह्याला पाण्याचा अंदाज येणार आहे. तर आपल्याला थोडंसं पाणी लागणार आहे आता ह्यात. तर ह्या दह्याच्या वाटीमध्येच ओतून ओतते मी. आपल्याला छान असा रवा ह्या दह्यात मिक्स करून ठेवायचा आहे. तर एक वाटी रव्यासाठी आपण अर्धी वाटी दही घातलंय आणि अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. तर आता ह्या असं झालेलं आहे मिश्रण. तर मी ह्याला एक दहा मिनिटं असंच झाकून ठेवणार आहे, म्हणजे आपला रवा पूर्ण फुगणार आहे मग. तर आता रवा छान असं भिजलेला आहे बघा, रवा फुगला गेलेला आहे. तर ह्यात एक मी दोन मिरच्या टाकते हिरव्या. चवीनुसार आपल्याला मीठ वापरायचं आहे. मीठ मी रात्री टाकलेलं नाही. खायचा सोडा वापरणार आहे एक चमचा. त्याच्यावर थोडंसं तेल ओतून घेणार आहे. आता आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स झालेलं आहे. तर एका वाटीमध्ये आता ह्याला मी ओतून घेते. तर ह्या वाटीला मी तेल लावून घेतलेलं आहे. तर तेल लावलेल्या वाटीमध्ये सगळं रव्याचं मिश्रण ओतून घेते. तर दहा मिनिटं मी रवा ढोकळा ही उकळून घेतलेला आहे. आपण आता ह्याला खाली काढून घेऊया. थोडं थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे मी. आपण आता ह्याला फोडणी देऊया. तेल ठेवले, जिरे मोहरी टाकले मी, दोन हिरव्या मिरच्या आहेत, थोडासा कढीपाला. ही फुगून जरा वरच्या ताटाला चिटकला गेलेला आहे. तर आपण ह्या ताटामध्ये पलटी मारूया आता. तर मी वाटी इथं पलटी मारून घेतलेली आहे. आपण ह्याच्यावर जिरी मोहरीची फोडणी देऊया, हिरवी मिरची, आपण ह्या ढोकळ्याला कट करून घेऊया. एकदम छान असा ढोकळा वापरला गेलेला आहे. तर बघू शकता आपला ढोकळा किती छान झालेला आहे. गरम आहे अजून, जरा पोळते हाताला. तुम्ही हे अशा पद्धतीने रवा ढोकळा बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.